मध्य मुंबईतील प्रभादेवीचा पूल अखेर आज रात्रीपासून बंद करण्यात येणार आहे. याआधी स्थानिकांनी या पुलाच्या पाडकामाला अनेकदा विरोध केला होता. सध्याच्या पुलाच्या जागी पर्यायी पूल उभारा आणि प्रकल्पग्रस्तांचं व्यवस्थित पुनर्वसन करा अशा त्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. यातील दुसरी मागणी एकनाथ शिंदेंच्या मध्यस्थीनं पूर्ण केली आहे. शिवडी वरळी कनेक्टरचं काम गेल्या 3 वर्षांपासून सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून प्रभादेवी पूल पाडून तिथं डबल डेकर पूल उभारण्यात येणार आहे. या उन्नत मार्गामुळे अटल सेतूवरून थेट वांद्रे वरळी सी लिंक गाठता येणार आहे. या पुलाला पर्यायी मार्ग कुठले आहेत त्यावर एक नजर टाकूयात. दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी टिळक पुलाचा पर्याय आहे. परळ पूर्वेकडून प्रभादेवी लोअर परेलला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय आहे. भायखळा पूर्वेकडून कोस्टल रोड सीलिंकला जाण्यासाठी चिंचपोकळी या पुलाचा पर्याय उपलब्ध आहे. प्रभादेवी लोअर परळ पश्चिमेकडून परळला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय आहे. वरळीकडून भायखळा पूर्वेकडे जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय हा उपलब्ध आहे. तर मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया आणि आदित्य ठाकरे यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे तीही पाहूयात.
त्यामुळे नागरिकांच्या कुठल्याही अधिकाराला गदा अडचण न खण लावता किंबहुना ते संरक्षित करूनच हे विकासाचं काम होतं आहे. आणि जे विकासाचं काम प्रस्तावित आहे तो पूल सुद्धा मुंबईकरांच्या दळणवळणाचा महत्त्वाचा भाग आहे. त्याची कनेक्टिव्हिटी, त्याची जोडणी ही सुद्धा मुंबईकरांच्या हिताची आहे. त्यामुळे नागरिकांच्या घराचं संरक्षण आणि विकासाची भूमिका दोन्ही घेऊन सरकार काम करेल.
एल्फिन्स्टनच्या तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे. आम्ही सगळेच तिथे रस्त्यावर उतरू, कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे, आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्याच आधी सुरू झालं होतं. आमची सत्ता असताना 48% ते काम पूर्ण झालं, आता जवळपास पुढचे 10% पूर्ण झालेलं आहे.